वन विभागाच्या बऱ्याच जाचक अटी आणि कठोर नियमांमुळे मेळघाटातील वीज, पाणीपुरवठा, रस्ते, नेटवर्क, पर्यटन, आरोग्य अशा आवश्यक सुविधेचे प्रस्ताव अनेक वर्षापासून वन विभाग आणि या बाबीशी संबंधित विभागाच्या समन्वयाअभावी मेळघाटच्या विकासाशी संबंधित बरेच महत्त्वाचे कामे प्रलंबित होते. वन विभाग आणि विद्युत विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सिडको, पर्यटन, जिल्हा परिषद या विभागाच्या समन्वयाने कामे मार्गी लावण्यासाठी खासदार बळवंत वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. वन विभागाच्या केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध अधिनियम तसेच जाचक अटीमुळे धारणी आणि चिखलदरा या मेळघाटातील आदिवासी बहुल भागात अद्यापही पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने येथेही आदिवासी बांधव समाजाच्या मुख्य प्रवाहातून अद्यापही दूर आहेत. वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, बी एस एन एल, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सिडको प्राधिकरण, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या विभागाचा मेळघाटातील विविध समस्या सोडवण्यासाठी तसेच वन विभागाच्या साथीने प्रलंबित प्रस्ताव तातडीने मार्गी लावण्यासाठी खासदार बळवंत वानखेडे यांच्या पुढाकाराने विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर आढावा बैठक पार पडली. यात प्रामुख्याने सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत विविध रस्त्यांना परवानगी देणे, जरीदा येथील उपकेंद्र सुरू करणे, धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील बावीस गावांना कायमस्वरूपी पाणी पुरवठा, वीज पुरवठा करण्यासाठी शासनाकडे तात्काळ प्रस्ताव सादर करणे, चिखलदरा तसेच धारणी तालुक्यातील पूर्ण झालेल्या पाणी पुरवठा योजना तात्काळ कार्यान्वित करणे, चिखलदरा येथील स्कायवॉकचे काम तात्काळ पूर्ण करणे, चिखलदरा येथील गोलमार्गाच्या प्रस्तावातील त्रुटी पूर्तता करून प्रस्तावास मान्यता देणे, धारणी तसेच चिखलदरा तालुक्यात बी एस एन एलचे दोन्ही फोर जी तालुक्यात नेटवर्क सुविधा देणे आणि अन्य महत्त्वाच्या बाबींवर सकारात्मक कामाने कामे मार्गी लावण्याचे निर्देश खासदार बळवंत वानखेडे यांनी बैठकीला उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. या आढावा बैठकीत श्री आदर्श रेड्डी, वनसंरक्षक तथा क्षेत्राचालक, मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती, श्रीमती विद्याभारती, वनसंरक्षक सिपना वन्यजीव प्रकल्प, श्री वानखेडे कार्यकारी अभियंता साबा अचलपूर, श्री देशमुख कार्यकारी अभियंता मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, श्री सोळंके कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, श्री महल्ले सिडको प्राधिकरण अमरावती विद्युत विभाग आणि इतर विभागाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.